राजापूरवाडी येथे बालचिमुकल्यांनी भरवला आठवडी बाजार. बाजारामध्ये बीट व कलिंगडची मोठी खप. राजापूरवाडी तालुका शिरोळ येथील मराठी विद्या मंदिर या शाळेतील विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान व बाजारामधील ज्ञान मिळावं या उद्देशाने शालेय शिक्षण समिती व मराठी विद्या मंदिर राजापूरवाडी मुख्याध्यापक यांनी एकत्रित मिळून राजापूरवाडी ग्रामपंचायत पटांगणामध्ये बालचिमुकल्यांचा आठवडी बाजार आज सकाळी नऊ वाजता भरवण्यात आला होता.
यावेळी चिमुकल्यांनी हिरवा वाटाणा, केळी, बीट, कलिंगड, भेंडी, आले, टोमॅटो, शेवगा, मेथीची भाजी तसेच कांदा भजी, मिरची भजी, डोसे, आप्पे अशा प्रकारे विक्रीस आणले होते. या बाजारामध्ये चिमुकल्यांना ज्ञान मिळावं या हेतूने गावातील ग्रामस्थांनी चिमुकल्यांकडून विविध खाद्यपदार्थ, पालेभाज्या विकत घेतल्या. जास्तीत जास्त या बाजारात कलिंगड, बीट याची विक्री मोठ्या प्रमाणात झाली. अंदाजे या लहान मुलांच्या बाजारात तीन ते चार हजार रुपयांची उलाढाल झाली. शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष जमीर दानवाडे, उपाध्यक्ष राजकुमार गोते तसेच माजी सरपंच विजय एकसंबे, माजी ग्रामपंचायत सदस्य समीर दानवाडे, डॉक्टर संदीप कोली इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच मराठी विद्या मंदिर शाळा राजापूरवाडी मुख्याध्यापक बाळासो कामते, सहाय्यक शिक्षक सखाराम बरकडे, नागनाथ अडसुळे यांनी या उपक्रमासाठी मुलांना साथ दिली. महानकार्य न्यूजसाठी मेहताब चेंदुरे, राजापूरवाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.